तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही pharmacyचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करत आहोत एक कौटुंबिक हास्य नाट्य. चला तर मग पाहूया आणि चला आपलं हे नाटक सुरू करूया. कळत नकळत, कळत नकळत.
ते साऱ्यांशी आपुलकीचे हे जोडते, सख्या नात्याहूनही नाती माझी ही मानते. ग्रहण कुणी लाविले हे पण माझ्या संसाराला, साजण ग हा माझा का तिच्यावरती भुलला. लावून शक्कल घडवून अक्कल शिकवीन तुला धडा, बघशील तू हरशील तू रडशील खडा खडा. गाठ आहे माझ्याशी हे विसरू नको, माझ्या अंगणी राहते नवऱ्याची.
मार त्याला. अरे सर्वेश, तू थांब.
हा हो हो, चल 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 चल.
तू आलायस? तू खरंच आलायस? कुठे कुठे?
अरे आपल्याला जायचंय ना. अरे आपल्याला पळून जायचंय.
आपण पळून जाणार. Yes yes.
हो हो हो, चल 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 चल.
अरे पण थांब, तू पहिल्यांदाच आलायस, मग तुला चहा पाणी वगैरे?
अरे काय झालं? हो मग. अरे चहा आपण नंतर पिऊ, चल तू पहिले बा.
नाही बेबी, तू पहिल्यांदाच आलायस, तू चहा घेतल्याशिवाय मी नाही येणार आहे.
मग एक काम कर, हळूच किचन मध्ये जा आणि चहा बनवून घेऊन ये.
हा.
जा, जा.
अरे पण मला चहा बनवता नाही येत. अरे थांब थांब, मी आई.
चल चल चल, राहू दे चहा.
ए आई, मग चहा कोण बनवणार?
अरे आईला कशाला आवाज देतेस?
मला नाही येत बनवता.
अरे चहा राहू दे ना, आपण बाहेर जाऊन पिऊ. अरे बाबा यायला लागले.
बाबा बाबा बाबा, काय करताय हे?
ए महेश, अगं ए गप गप गप, हळू जरा.
अहो मला तुम्हाला काहीतरी सांगते बघा.
एकतर ती महामाई झोपली आहे, ती जर उठली ना तर आपल्या दोघांची खरडपट्टी काढेल. आधीच डोक्याला नुसतं तुम्ही दोघं ताप लावून ठेवलाय, आता काळजी करू नकोस.
पळून जायचं. चला चला चला.
काय सांगू भाऊ तुम्हाला.
राहू दे, नका टेन्शन घेऊ. हो जरा.
तू कोण आहे?
अहो ते
अय, तू माझ्या घरात काय करतोय?
अहो ते अहो नाही, चोर नाही.
अय, चोर आहे ना तू? अय, तू माझ्या पोरीचे कपडे चोरायला ना?
हो हो, कपडे कशाला?
ए चोर चोर
अ, नका मारू.
चोर
अहो, थांब.
चोर
अहो, मारू नका.
चोर चोर चोर
चोर चोर.
आ, आ, अहो, थांबा थांबा थांबा.
चोर, मारा बाबा, चोर चोर.
मारते कशाला? तुला नाही माहित का मी कोण आहे?
कोण आहे?
इथं पदरी पडले बाबा. अहो मी हिचा बॉयफ्रेंड, हिला पळून घेऊन जायला आलो होतो.
हो, हा माझा बॉयफ्रेंड आहे. आम्हाला पळून जायचंय बाबा. असं काय करत बसलाय? मला बॅग पॅक करायला हेल्प करा. चला चला, मी पळून जाणार आहे.
हिला सगळं मारल्यावर आठवतं हिला.
जा.
अहो, मारू नका, मारू.
अरे नाही, तुमच्या आजारात फार कंटाळलोय. तुम्हाला पण घेऊन चल ना.
अहो तुम्हाला घेऊन जाऊन काय करू मी? हा.
अरे सांगतो, फायदा आहे त्याच्यात.
काय फायदा?
मला चांगलं डान्स करता येतोय.
अहो त्याचं मी काय करू?
अरे ऐक तर थांब, तू एकच मिनिट थांब फक्त, मी चालू करतो.
हो नको नको.
ऐक तर.
हो
बाबा बाबा, कमॉन कमॉन बाबा, कमॉन. अरे बाबा,
निघाले.
हे काय गोंधळ लावलाय रात्रीचा? रात्रीचं गप खपता येत नाही का? हा कोण? थांबा, तुम्हाला नंतर बघते आधी ह्याला बघ. तू कोण? खरं सांग, चोर आहेस ना तू?
नाही नाही चोर नाही.
खरं सांग, चोर आहेस तू?
हो नाही चोर नाही.
तू माझ्या मुलीचे कपडे चोर आहे.
फॅमिलीचा शिराव.
खरं सांग, तू असं नाही सांगणार.
हो हो ना, मारू नका मारू नका. हो मी हिचा बॉयफ्रेंड आहे, तिला पळून घेऊन जायला आलो होतो.
हो, आम्हाला पळून
तू पळवून न्यायला आलाय?
हो
जायचंय.
एक काम कर, तुझ्यासोबत मला पण घेऊन जा.
एक्सक्यूज मी. ओ यांची फॅमिली फॅमिली चुलीत घातली पाहिजे. ओ यांची फॅमिली फॅमिली चुलीत घातली पाहिजे. हा कंटिन्यू. काय म्हणत होते?
मी काय म्हणत होते, माझ्या मुलीसोबत तू मला पण घेऊन जा.
अहो तुम्हाला घेऊन जाऊन करू काय पण मी?
ए
हा.
तिला नाही घेऊन जायचं, तू मला घेऊन जायचंय.
ए ए, नाही नाही नाही, मला घेऊन जायचं.
हो थांबा.
नाही नाही, मला घेऊन जायचं.
अहो मी का
नाही
ए, नाही, तू मला
अहो मी
नाही, मला घेऊन जायचं.
घेऊन जायचं.
अहो मी तिला न्यायला आलोय.
नाही नाही, मला घेऊन जायचं.
ए, नाही नाही,
हो ना थांबा, सोडा
नाही नाही, नाही
ए, तू
सोडा
नाही नाही, मला घेऊन जायचं.
काय झालंय
मला, ए, तू गप, तू
नाही नाही, मला घेऊन
बाबा?
गप.
जायचं.
हो सोडा.
नाही नाही नाही, मला घेऊन जायचं.
ए, नाही, तू मला घेऊन जायचं.
हो हो पाय सोडा काका. हो काका पाय सोडा.
बाई, काय प्रकार?
नाही नाही, मला घेऊन जायचं.
आई मला का मारलं?
आई, सर्वेश.
सोडा. चुप, एकदम चुप. खर तर ना माझंच चुकलं इथं. इथं कोणालाच कोणाची पडली नाहीये, ना तुझ्या आई बाबांना ना एकामेकांची, ना मला, की तुला पळवून नेल्यावर तुझ्या पाठीमागे आई वडिलांचं काय होईल. कळत ना कळत आपण एवढे स्वार्थी झालोय ना की आपले एक परिवार म्हणून काहीतरी जबाबदार आहे तेच आपण विसरून जातोय.
अरे पण अशा या छळणाऱ्या बायकोसाठी काय करूशी वाटणार आहे?
अहो ज्या बायकोसोबत तुम्ही एवढे वर्ष संसार केला तीच जर तुम्हाला नको नकोशी वाटत असेल तर ज्या मुलीला तुम्ही लहानाचं मोठं केलं, वाढवलं, तिला तुमचं असं वागणं बघून तुमचा म्हातारपणीचा त्रास निघणार आहे का तिला? ती पण जाणार मग तुम्हाला सोडून. नाही, मला माझी चूक कळाली. वैशू, नाही जायचं आपण पळून,
अरे पण सर्वेश.
नाही जायचं.
अहो, इकडे या.
नाही, नको, मला भीती वाटते.
अहो, मी काय म्हणत होते, देऊया आपण यांना लग्नाची परवानगी. दोघे किती खुश राहतील. कमीत कमी आपल्यासारख्या जुळवून घेण्याच्या भांडणामध्ये त्यांचं आयुष्य तरी खराब नाही होत.
तुझं म्हणणं मला पटतंय पोरा. खरंच रे, तू आमच्या वैशूसोबत आमच्या दोघांचीही मनं जिंकली. खरंच माझी या रंग- लग्नाला परवानगी आहे. चला, मी तुमचं लग्न लावून देतो. बाळा, आता खुश ना?
हो, खूप खुश. चला, आता लग्नाला परवानगी भेटली ना, आता आपण सगळ्यांनी एकत्र मिळून पळून जायची तयारी करू.
हा, चला चला चला, मी तुम्हाला कुर्ता घेतो.
चला चला चला. येस येस, चला.
थांब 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 थांब.
हा चालेल. आई, तुझी साडी घे. चला चला.
हे धर, हे धर, हे धर. हे घे, हे घे.
बघितलं मंडळी, एवढं सगळं झालं तरी यांना पळूनच जायचे.
Thank you.